मध्ये जन्मले माननीय पोपटराव श्रीधर उर्फ श्रीधर देशपांडे सर हे बालपणापासून संघर्ष, परिश्रम आणि ध्येयनिष्ठेचे प्रतीक राहिले. अत्यंत साध्या परिस्थितीत शिक्षण घेताना त्यांनी कठोर परिश्रमाने LLB ही पदवी संपादन केली व नगर म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर येथे वकिली या व्यवसायास प्रारंभ केला. माणिकरावांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसायाच्या जोडीने या ठिकाणी राष्ट्रसेवा हेच आपले जीवन ध्येय मानून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यात सक्रिय झाले. संघाचे तत्वज्ञान, संघाची संस्कृती आणि डॉक्टर हेडगेवारांचे विचार ते प्रत्यक्ष कृतीतून समाजापर्यंत पोहोचू लागले. नगर तालुक्यातील असंख्य गावामध्ये त्यांनी संघाच्या शाखा सुरू करून संघटन शक्ती, अनुशासन आणि राष्ट्रभक्तीचा दीप प्रज्वलित केला. त्या काळात जेव्हा हिंदुत्व हे केवळ काहीच्या तोंडात असलेले शब्द होते, तेव्हा आपण मात्र हिंदुत्वाचा जिवंत ज्वाज्वल्य ज्वालामुखी म्हणून नगर जिल्ह्यात राष्ट्रवादीची ठिणगी पेटवली. सन 1985 ते 92 या कालखंडामध्ये जेव्हा संघटनात्मक कार्य करणे अत्यंत कठीण होते, त्यावेळी निर्भीडपणे, निस्वार्थपणे आणि दृढ निश्चयाने आपण कार्य केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर तालुक्यामध्ये, परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये हजारो कार्यकर्त्यावर संस्कार घडले. अनेक समाज प्रबोधनकारी उपक्रम त्यांनी या ठिकाणी रुजवले. संघकार्य, समाजकार्य आणि राष्ट्रकार्याचा सुंदर संगम त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणात दिसून येतो. अशा राष्ट्रभक्त, राष्ट्रभावनेनं ओतप्रोत भरलेल्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्याचा क्षण आम्हा सर्वांसाठी अभिमानाचा आहे. त्यांच्या राष्ट्रनिष्ठ, विचारनिष्ठ आणि समाजनिष्ठ कार्यास कोटी कोटी प्रणाम. ॲडव्होकेट पोपटराव देशपांडे सन्मान सोहळा समिती, अहिल्यानगर विचार परिवार. मी आजच्या प्रमुख पाहुणे कुलकर्णी सर या ठिकाणी विनंती करतो कुलकर्णी सरांना की आपण आपल्या हस्ते.